तुमचं नाव सांगा आणि ही मशीन तुम्हाला कशी मिळाली?
माझं नाव रामाव वाल्मिकी.
हां.
तर मला सुनील वाघमारेंनी सांगितले फॉर्म भरायला.
नगर परिषदेच्या महिला बालकल्याण समितीच्या वतीने महिला दिनानिमित्त अंबरनाथ शहरामधील सर्व महिलांकरिता
फॉर्म भरायला त्यांनी फॉर्म भरून घेतले आणि मला घरघंटी भेटले त्यांच्याकडून. धन्यवाद. सुनील वाघमारेकडून धन्यवाद.
ठीक. तुमचं पूर्ण नाव काय आहे?
मोफत शिलाई मशीन व घरघंटीचं वाटप होणार होते.
कल्पना सचिन नारायण.
त्या वाटपाकरिता
हां.
सुनील वाघमारेने आम्हाला सांगितलं, नगरपालिकेमध्ये फॉर्म निघालेत आणि ते फॉर्म भरून घरघंटी आम्हाला सुनील वाघमारेने दिली.
अंबरनाथमधील आंबेडकर नगर येथील सुनील वाघमारे, माजी नगरसेवक यांनी लोकांचे फॉर्म भरून त्यांना घरघंटी व शिलाई मशीनचे फॉर्म भरले व त्यांना मशीन मिळाले.
त्यांचा आभारी आहे, त्यांचे धन्यवाद.
त्याचा एक
तुम्हाला ही आज घरघंटी भेटली, कशी मिळाली आणि कशा प्रकारे तुम्हाला कसं माहीत पडलं?
अंबरनाथ नगर परिषदेच्या हद्दीत असलेले वार्ड क्रमांक 19मधील 139 महिलांचे फॉर्म भरले.
सुनील वाघमारे यांनी फॉर्म भरायला सांगितला. आम्ही नगरपालिकेत फॉर्म भरला आणि त्यांच्यामुळे घरघंटी भेटली.
139पैकी फॉर्ममध्ये 58
धन्यवाद.
मशीन मिळाली, कशी माहिती भेटली आणि कसं कधी भेटली तुम्हाला मशीन ही?
महिलांना व शिलाई मशीन वाटप होणार आहे.
सुनील वाघमारे भाऊंनी आम्हाला सांगितली माहिती, अनाउन्समेंट केलं होतं की फॉर्म निघालेत म्हणून.
लकी ड्रॉमध्ये ज्यांची नावं ही आलेली आहे त्यांचे अभिनंदन.
मग त्यांनी फॉर्म भरून घेतले आमच्या आणि नगरपालिकेमध्ये नेऊन दिले. त्याबद्दल त्यांचे मी आभार आहे.
बस. वहिनी, काय सांगणार, तुम्हाला ही मशीन कशी भेटली घरघंटी आणि कोणामुळे भेटली आणि कधी माहीत पडलं?
नाही, तुम्ही गल्लीमध्ये फॉर्म वाटायला आलते ना?
हां.
4 तारखेला तुम्ही फॉर्म वाटले, तुमच्याकडनं फॉर्म घेऊन भरून तुमच्याकडे दिला होता.
हां.
हा, मग घरघंटी तिकडे भेटली.
स्टेशनला.
मशीन भेटल्याबद्दल धन्यवाद.
मशीन मिळाली काय वहिनी?
हो, मिळाली.
हा, कशा प्रकारे मिळाली, काय झालं, कसा प्रकार तुम्हाला माहीत पडलं?
बघितले आम्ही, छान आहे.
आपण कशामुळे मिळाली?
सुनील वाघमारे आहेत ना आमच्या एरियातले, त्यांनी आमचा फॉर्म भरला. त्यांनी सांगितलं अशी अशी स्कीम आली, त्यांनी आमचा फॉर्म भरला म्हणून आम्हाला त्यांच्यामुळे मशीन मिळाली. त्यांचे आभार मानतो.
कधी आज मिळाली काय मशीन?
आज मिळाली.
मग तुम्हाला आता बरं वाटत असेल की आनंद, की त्याला मनात आनंद वाटला असेल. ठीक. नाम बताइए, क्या है?
ललिता मौर्य.
ललिता मौर्य. और ये आपको जो कैसा घर घंटी मिला है, किस कारण से मिला और आपको कैसा पता चला?
हाँ, सुनील वाघमारे फॉर्म भराए थे, हमको घर घंटी मिला. धन्यवाद.
हाँ, ठीक. हाँ, आपका नाम बताइए.
वंदना सुनील मौर्य.
हाँ.
हमको वाघमारे सर ने क्या कहते हैं बोला था फॉर्म भरने के लिए, हमने फॉर्म भरा और मेरा और मेरी सास का, हम दोनों का मिला है, इसलिए सुनील वाघमारे सर को खूब खूब धन्यवाद.
आपको ये चीज मिलने का तो बहुत खुशी हुई रहेगी क्या, मेरे आपके घर में दो चीज मिला है करके?
हाँ, बहुत खुशी और सबसे बड़ा धन्यवाद सुनील वाघमारे सर का, क्योंकि उन्होंने ही फॉर्म भरवाया हमसे.
ओके.
मी सुनील वाघमारे यांच्या थ्रू हा फॉर्म भरला होता घरघंटीचा 4 तारखेला. आणि आज मला सकाळी भाऊंनी फोन केला की ताई, तुमचा तिकडे कानसईला वाटप सुरू आहे. तर आम्ही गेलो आणि आमची घरघंटी आम्हाला मिळाली. त्यासाठी मी सुनील वाघमारे भाऊंचं मनापासून धन्यवाद करते. Thank you.
Okay, धन्यवाद. ओके.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये.
जय हिंद.